मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री नवलादेवी क्रिकेट मंडळ बापेरे आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेचं आज आयोजन आहे, आज आणि उद्या दोन दिवस. तर आता आज आता सकाळच गावातील सगळे मान्यवर आलेले आहेत आणि उद्घाटन सोहळा आता पार पडतो आहे. तर मैदानामध्येच आहोत सगळेजण, चला पाहूया मैदानामध्ये उद्घाटन सोहळा.
श्री नवलाई देवी क्रिकेट मंडळ बापेरे आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आता थोड्याच वेळात पार पडणार आहे. तत्पूर्वी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी नवलादेवी क्रिकेट मंडळ बापेरे यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. व्यास
तुला कामरून घाल.
झाकून जाय.
झाल्यानंतर गाव
इकडे बघा.
मान सन्मान दिलाच पाहिजे.
थांबा.
चिरंजीव आहेत नाही ते कसं.
तसेच बागवेवाडी वाडी प्रमुख हरिश्चंद्र बागवे यांचं स्वागत करतील गुरुनाथ वालम. त्यानंतर लोटणकर वाडी प्रमुख संतोष लोटणकर यांचं स्वागत करतील रोहन वालम. त्यानंतर गुरवाडी प्रमुख नारायण तानाजी गुरव यांचं स्वागत करतील ऋतिक वालम.
मनोज मनोज
त्यानंतर बौद्धवाडी प्रमुख मनोज
कांबळे.
मनोज कांबळे यांचं स्वागत करतील राज बागवे.
काय बघ विनोद.
त्यानंतर परशुराम धनाजी वालम यांचं स्वागत करतील विनोद बागवे. त्यानंतर स्वागत करतील सुजल वालम श्रीधर गुरव यांचं.
त्याला करणार का?
या श्रीधर गुरव या पुढे या.
आहे पंधरा पंधरा आहेत, पंधरा हे घेऊन जातील हे.
यानंतर चंद्रकांत बागवे यांचं स्वागत करतील प्रणय विचारे. यानंतर सुभाष बागवे यांचं स्वागत करतील सुनील गुरव. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मैदानात जाऊन मैदानाचं उद्घाटन करायचं आहे.
गावातील सर्व मान्यवरांचं स्वागत केल्याच्या नंतर आता उद्घाटनासाठी आले आहेत. सर्व वाडी प्रमुख आलेले आहेत. आमच्या गुरवाडीचे वाडी प्रमुख आहेत, लोटणकरवाडीचे वाडी प्रमुख, बागेवाडीचे वाडी प्रमुख आहेत आणि आम्हाला नेहमी साथ देणारे आमच्या बुद्धवाडीचे वाडी प्रमुख.
या इकडे.
बोला. अरे ते मराठीत बोल तू.
काय असेल थोडी बाजूला ठेव आणि
पहिल्यांदा दिवशी खेळत आहे असं की यशस्वी घे आणि तुम्ही उभी राहा आणि सगळं सांभाळून घे.
बरं वाटतं एवढे प- पंचवीस वर्ष गावकार गेले पण नारळ पडायचे.
नाही नाही, नारळ फोडाय तसं नाही, तिची कवड निघाली.
आमचं दोन वर्षात दोन वर्षात या.
साईडला राहिली ना. त्या ह्याचा पण हार आहे.
मारा परत काय
नारळ कशी आहेत ते
कोल
नाही, तिची कवड ना, कवडच निघाली.
कोयती घ्या, कोयती घ्या.
सावकार कोयते घ्या.
कवड थोडं कडक आहे.
कडक आहे तो, नरम झाला.
आठशे.
मला घे घे घे.
हा बॉलिंग बॉलिंग.
षटकार मारा.
हा विकेट कॅन्सल.
तीन आहे रे. टाक. पहिले होते.
लोटन करवाडीचे धडा धडाडीचे गोलंदाज.
मारा मारा, घेऊन घेऊन मारा. बघा मारा.
शॉट.
कॅच गुरु डायमार.
आला आलाय आला आलाय. रंगात आहे, रंगात आहे.
भाषण पण आमच्याकडे किल्ला भाषण काढलेलं ना.
श्री नवलाई देवी क्रिकेट मंडळ बापेरे आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार पंचवीस दिनांक एक मार्च आणि दोन मार्च या दोन दिवसात स्पर्धा अतिशय उत्साही पार पडले आहेत. विजेता संघ कोंडिये यांचं मी अभिनंदन करतो. उत्कृष्ट खेळ दाखवल्याबद्दल त्यांचा आभारी आहे. द्वितीय विजेता संघ नवलाई बापेरे या स्पर्धेसाठी आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून दिले दिला दिला आहे. त्या सर्व सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. तसेच या स्पर्धेचं बक्षीस वितरण या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मंडळातर्फे स्वागत करतो आणि बक्षीस वितरण कार्यक्रमाला सुरुवात करतो. या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्याने दोन झेल टिपले होते एकाच मॅचला असा नवलाई बापेरेचा स्वप्नील शिंगारे. मी संतोष लोटणकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे. तसेच या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाजीची कामगिरी अतिशय सुंदर केलेली आहे. रवळनाथ कोंडे संघाचा अमेय रामाडे जे हारत आलेले सामने सुद्धा त्याने जिंकवलेले आहेत. उत्कृष्ट गोलंदाज अमेय रामाडे रवळनाथ कोंडे याला सन्मानित करतील प्रमोद तुकाराम विचारे. उत्कृष्ट फलंदाज ज्याने या स्पर्धेमध्ये सुंदर फलंदाजी केली होती पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पण सुंदर फलंदाजी केलेली आहे सुजल वालम, नवलाई बापेरे संघाचा सुजल वालम उत्कृष्ट फलंदाज. मी हरिश्चंद्र बागवे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानित करायचं आहे. त्यानंतर या स्पर्धेचा final man man of the match उत्कृष्ट या स्पर्धेमध्ये खेळी केली आहे आणि गोलंदाजी सुद्धा केलेली आहे, परंतु सामनावीर ज्याला जातोय बाबा नाटेकर रवळनाथ कोंडे.
परशु मी परशुराम वालम यांना विनंती करतो आणि भाई वालम यांनी हे सन्मानित करायचे यांना. याच्यानंतरचा पुरस्कार आहे या स्पर्धेमध्ये बॅटिंग बॉलिंग दोन्ही उत्कृष्ट रित्या पार पाडलेला बॅट्समन असा आहे, खेळाडू आहे बावा नाटेकर रवलनाथ कोंडे, ज्याने आपल्या संघासाठी मोठी भक्कम कामगिरी करून विजेता प पदक पटकावलं आहे. मी विनंती करतो वसंत लोटनकर आणि रुपेश लाखन यांना की त्यांना सन्मानित करायचं आहे. nitesh gurav तुम्ही पण येताय काय?
नाही नाही.
कारण ही ट्रॉफी मालिकावीर nitesh gurav यांच्याकडून पुरस्कृत आहे. या स्पर्धेचा द्वितीय विजेता आहे श्री नवलाई देवी बापेरे संघ. कर्णधारांनी किंवा सहकाऱ्यांनी येऊन आपला पदक घ्यायचा आहे. सर्व मान्यवरांनी सर्व मान्यवरांच्या हस्ते पदक द्यायचं आहे. याच्यानंतर या स्पर्धेचा प्रथम विजेता आणि खरोखर मी कोणी संघाला मानीन, माझे मित्र असे नाहीत पण आज कोणतेही म्हणजे भांडण तंटा न करता उत्कृष्टरित्या खेळ दाखवलेला आहे आणि अशीच आम्ही अपेक्षा करू, कारण कुठे ना कुठे पंचांचा डिसिजन चुकत असतं, पण त्यांनी खरोखर चांगला खेळ दाखवला आहे आणि आम्ही त्यांना पुढच्या वर्षासाठी देऊन निमंत्रण देतोय. आणि या स्पर्धेचा प्रथम विजेता रवलनाथ कोंडये.
त्यांचं आहे.
मी कर्णधार कोंडियाच्या कर्णधाराला विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलायचे.
हॅलो, श्री नवलादेवी क्रिकेट मंडळ बापेरे आयोजित भव्य दिव्य ओव्हरआर्म अंडर ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं या ठिकाणी सुंदर असं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सर्व भाग घेतलेल्या टीमांचं आमच्या मंडळ आमच्या क्रिकेट संघाच्या वतीनं आणि या मंडळाच्या वतीने देखील मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि मी एवढंच सांगू इच्छितो, या ठिकाणी खरोखरच सुंदर आयोजन इकडे आपल्याला पाहायला मिळालं. आम्ही जिथे जिथे जातो तिथे तिथे आम्ही बघतो वादविवाद भांडणंही होत असतात, परंतु इथे आज आम्ही आजच्या पूर्ण दिवसामध्ये आयोजन बघितलं आणि पंचांचे निर्णय खरोखरच सर्वांना मान्य होतील असे होते. त्याबद्दल सर्व पंचांचं देखील आमच्या म- संघातर्फे आम्ही धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. असंच आयोजन आपण वेळोवेळी करत राहा अशी अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद निलेश.
ही स्पर्धा हॅलो ही स्पर्धा पार पाडत असताना आमच्या मंडळाचे सर्व सभासद, संघ सहकारी असतील, आमचे मार्गदर्शक असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि असंच सहकार्य करत राहावं अशी मी एक अपेक्षा ठेवतो. आणि माझ्या सर्व मंडळातील सभासदांना एक पुढच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.